Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Jealous. Jealousचा मराठीत अर्थ संशयी, मत्सरी, ईर्ष्याखोर, आपण काहीतरी मुकू अशी भीती वाटणारा, संरक्षण, जपणूक इत्यादी बाबत अत्यंत दक्ष, जागरूक होत आहे. Jealousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Why are you so jealous of his success? दुसरा वाक्य आहे, There is no reason to be jealous of me. तिसरा वाक्य आहे, He is only talking to her to make you jealous. चौथा वाक्य आहे, You are ranking first in every exam. I am a bit jealous.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.